हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. अपेक्षा आहे तुम्ही सगळे छान, मस्त आणि आनंदी असाल. तर 3-4 दिवसापासून माझी तब्येत खूप बिघडलेली आहे. 2 दिवस, रविवारचा आणि सोमवारचा असे vlog करून ठेवला होता मी, पण ते व्हॉइस ओव्हर करायलासुद्धा मला बोलायलासुद्धा जमत नाही. आत्तासुद्धा बोलायला मला जमत नाही आहे, घसा खूप दुखतो आहे, बोलायला गेलं तरी दुखतं खूप. तर तो vlog करून ठेवला तर तो सुद्धा टाकायचा होता, पण तब्येतच बरं नाही, त्यामुळे तोसुद्धा टाकला नाही vlog. आज पण सकाळी उठल्यापासून खूपच असं डोकं दुखतं आहे आणि तापसुद्धा आहे अंगामध्ये. तर सकाळी कशीबशी कामं केली आजची. आणि आजपासून, आज गुरुवार आहे, तर 2-3 दिवस राहिले जेमतेम दिवाळीला, तर आजपासून तरी फराळाची सुरुवात करायची असं ठरवलं होतं, पण तब्येतच बिघडलेली आहे, त्यामुळे मग आता बघू. आता जेवून घेतले, जेवण झाले आणि गोळ्या खाल्ल्यात, तर जराशी विश्रांती घेते. आणि त्यापूर्वी चकलीची भाजणी जी आहे ती आधी करून ठेवते आणि संध्याकाळी जर बरं वाटलं तर मग शंकरपाळ्या करेन, नाहीतर मग उद्यापासून सगळं करायला सुरुवात करणार आहे. तर चकलीची भाजणी तरी आज करून ठेवते, फक्त धुवून ठेवणार आहे आणि धुवून ओढणीवरती पसरून ठेवणार आहे तांदूळ आणि डाळ वगैरे. आणि विश्रांती घेऊन झोपून उठल्यानंतर मग ते भाजून दळायला देईन. तरीसुद्धा ते भाजताना कोरडं होऊन जातं, तर त्यामुळे फक्त आता धुवून ओढणीवरती पसरून ठेवणार आहे सुकण्यासाठी पाणी त्यातलं. 1 किलोची भाजणी मी तयार करणार आहे आणि 1 किलोचं पूर्ण चकल्या मी काय करणार नाही आहे, अर्धा किलो चकल्या करणार आहे आणि अर्धा किलोचे जे आहेत त्या मम्मीकडे जाऊन आल्यानंतर मग त्या अर्धा किलोचे करणार आहे. कारण कसं होतं की आम्ही जाऊन येईपर्यंत श्रीचे पप्पा तर काही खात नाहीत आणि मग जाऊन आल्यानंतर मग त्याचा वास जो आहे चकलीचा तो कुबट कुबट येतो आणि त्यामुळे एकदमच करण्यापेक्षा अर्धा किलो चकल्या आधी करणार आणि त्यानंतर मग जे पीठ जे आहे उरलेलं त्याच्यानंतर करणार आहे. पण आत्ता मी 1 किलोची भाजणी तयार करणार आहे. त्या वाटीनं 3 वाट्या तांदूळ मी घेतलेला आहे, म्हणजे बरोबर ही वाटी 3 वाट्या घेतले की अर्धा किलो तांदूळ होतं. तर या वाटीनं 3 वाट्या तांदूळ मी घेतलेले आहे.
तांदूळ मी 3 वेळा धुवून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ मी जे आहे ते ओढणीवरती पसरणार आहे. तर आता तांदळाच्या निम्मे हरभरा डाळ घ्यायची आहे. 3 वाट्या मी तांदूळ घेतले होते, तर आता याच वाटीने 1.5 वाटी मी हरभरा डाळ घेणार आहे. ती सुद्धा धुवून घेणार आहे. डाळ मी अशी चाळणीमध्ये ठेवणार आहे पाणी निथळण्यासाठी. हरभरा डाळीच्या निम्मे मूग डाळ म्हणजे 1.5 वाटी हरभरा डाळ घेतले, त्यामुळे पाऊण वाटी मूग डाळ घ्यायची आहे. पण मूग डाळ माझ्याकडे अर्धी वाटीच आहे, तर एवढीच मी घालते आणि जास्त नाही आहे त्यामुळे मग धुवायची गरज नाही आहे, अशीच मी घालणार आहे. फक्त सुपामध्ये काढून ठेवते. थोडीशी विश्रांती घेतली आणि गोळ्या खाऊन झोपले होते, त्यामुळे थोड्यापैकी मला म्हणजे बऱ्यापैकी रिलॅक्स वाटत होतं. तर डाळीतलं पाणी जे आहे ना पूर्ण निथळलेलं होतं, बऱ्यापैकी सुकलेली होती डाळ. फक्त पाणी सुकलं, ओलसर अशी असली तरी पण चालतं, म्हणजे भाजताना कोरडी होऊन जाते पूर्ण. तर आता मी भाजायला घेते भाजणी आणि एका साईडला चहा ठेवलेला आहे. पाणीसुद्धा आलं होतं याच वेळेला. जास्त मोठा गॅस नाही करायचा, मोठा केला ना तर काय होतं की बाहेरून भाजतं आणि आतून कच्चं राहतं, त्यामुळे बारीक गॅस करून बराच वेळ लागतो भाजायला. आणि ही दोघं बाहेर शांत म्हणजे शांत वाटायला लागलं ना वातावरण की मग ह्यांचं काहीतरी चालू आहे, काहीतरी कांड करतात असं वाटायला लागतं. म्हणून बाहेर जाऊन बघितलं तर दोघं जण काहीतरी करत बसले होते.
बनवतो? काय बनवतो?
Magic pencil box.
Magic pencil box.
त्यानंतर डाळ भाजायला घेतली. डाळ भाजायला पण तसंच बारीक गॅस करून किंवा अगदी मीडियम गॅस करून भाजायची, म्हणजे छान खमंग भाजली ते डाळ आणि त्यामुळे आपल्या चकलीसुद्धा छान होते. पण थोडेसे भाजताना पेशन्स ठेवावे लागतात. आणि मग त्यानंतर आपली मूगडाळ आहे आणि उडीद डाळ आहे, ते दोन्हींची जाडी एकच आहे, त्यामुळे दोन्ही मिक्स करून भाजलेले आहेत. आणि त्यानंतर मग पोहे भाजून घेतले. आणि त्यानंतर ना फुटाणे डाळ जी आहे ती अर्धी वाटी मी घेतलेली आहे घालायला त्याच्यामध्ये. ही ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी पण चालते, पण मी घालते, त्यामुळे छान असं टेस्ट छान येते चकलीला. त्यानंतर धणे घातलेत थोडेसे, म्हणजे 2 चमचे असतील लगभग, आणि जिरा 1 चमचा भरून मी घातला आहे त्यामध्ये, ते पण भाजून मी मिक्स करून घेतलं. त्यानंतर पाणी भरून घेतलं आणि लगेच मग स्वयंपाकाला लागले, कारण वेळ मिळाला तर मग शंकरपाळ्या करून घ्यायचं असं माझं ठरलं, प्लॅनिंग ठरले. तर बघू आता काय होते. आणि छान अशी सकाळी मी काळे चणे भिजत घातले होते, त्याची छान अशी मसाला घालून भाजी केली आणि मग दोघांना जेवायला वाढलं. त्या दोघांना आधी जेवायला दिलं की माझं बाकीचं काम जे आहे ते करत बसायला मला बरं. त्यामुळे त्यानंतर मग शंकरपाळी करायला घेतलं, म्हटलं करूनच टाकूया ठरले तर. जास्त वेळ लागत नाही शंकरपाळी करायला आणि मला फक्त अर्धा किलोचेच करायच्या आहेत शंकरपाळ्या. त्यामुळे दूध बघा, मी दुधाच्या करते नेहमी शंकरपाळ्या दरवेळेला, पण दूध कुठेच नव्हतं आणि घरातलं दूध पण जे आहे ते संपलं होतं. तर म्हटलं की जाऊ दे, आता ठरवलं आपण करायचं तर करूनच घेऊयात. तर उद्या परवा असं करत राहील तर मग खूप वेळ जाणार आणि 2-3 दिवस राहिले जेमतेम, कारण एका दिवशी 2-2 पदार्थ करायचं म्हटलं तर खूप लोड होतो आणि त्यात तब्येत पण बरी नाही आहे. तर म्हटले आता करूनच टाकूयात. आणि पाण्याच्या पण छान होतात. आमची मम्मी जे आम्ही लहान होतो तेव्हा पाण्याचेच करायची, हे दुधाचं जे आहे ते आता यूट्यूबवरती बघून करतोय आम्ही. तर इथे मी अर्धी वाटी तूप जे आहे ना ते अर्धी वाटी झालं, ते आधी मोजून घेतलं मी. अर्धी वाटी तूप झाले. त्यानंतर मग अर्धी वाटी साखर घ्यायची आहे आणि अर्धी वाटी पाणी, असं डालडा किंवा तूप आणि पाणी किंवा दूध आणि साखर हे तिन्ही जे पदार्थ आहेत ना ते एकाच मापाचे घ्यायचे आणि मग त्यामध्ये जेवढं मावेल तेवढं मैदा घालायचा. तर हे जे रेसिपी आहे किंवा प्रमाण आहे ना ते माझं नेहमीच म्हणजे दरवर्षी मी असे ह्याच पद्धतीने करते. माझं हेच प्रमाण असतं सेम, ह्या पद्धतीने मी करते आणि व्यवस्थित होतात अगदी शंकरपाळ्या, कुठेही चुकत नाहीत अजिबात. आणि जर जास्त जरा गोड हवं असेल तर थोडी साखर जास्त, म्हणजे पाऊण वाटी साखर घ्यायची. म्हणजे मी इथे अर्धी वाटीचं प्रमाण घेतलं आहे, तर त्यानुसार मी अर्धी वाटी साखर घेतली खरं तर, कारण आम्हाला जास्त गोड आवडत नाही. त्यामुळे भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी घेतलं आहे, त्यामध्ये पाण्याला उकळी आली आणि त्यामध्ये साखर मी आता घालते. साखर फक्त विरघळवून घ्यायची आहे. दूध जरी असलं तरीही दुधाला काय करायचं, दूध जर घेतलं ना तर उकळी नाही आणायची, कारण उकळी आणलं तर कधी कधी दूध फुटतं. साखर घातल्यावर फुटत नाही, पण डालडा घातला ना की दूध फुटतं. त्यामुळे कधी उकळी आणायची नाही, फक्त साखर जी आहे ती विरघळून घ्यायची. आता त्यामध्ये मग डालडा घातला आणि सगळं असं मिश्रण जे आहे ते मिक्स करून घेतलं व्यवस्थित आणि ते आता परातीमध्ये ओतून घेतलं. आता हे खूप गरम आहे, तोवर म्हटलं की जी भांडी आहेत जेवणाची भांडी तर ती सगळी आवरून घेऊयात. म्हणजे त्या ह्यानेच मी आधीच ते सगळं जे आहे ते तयार करून ठेवलं, म्हणजे भांडी वगैरे घासेपर्यंत ते कोमट होईल, म्हणजे लगेच मळता येईल. मिश्रण जे आहे ते बऱ्यापैकी थंड झालं होतं आणि साईडने असं डालडा थंड झाल्यानंतर कसं घट्ट होतं, पांढरा पांढरा होतो, तसं व्हायला लागलं होतं. तर एकदम थंड होऊ द्यायचं नाही, नाहीतर मग तसं ते डालडा जे आहे ते घट्ट व्हायला लागतो आणि मग मळायला मग थोडंसं अवघड जातं. तर जरा थंड व्हायला आलं होतं, बऱ्यापैकी कोमट होतं, पण साईडनं असं कडा जे आहेत ते पांढऱ्या पांढऱ्या असे व्हायला लागले, म्हणजे डालडा जो आहे तो घट्ट व्हायला लागला होता. तर तिथे मैदा जो आहे ना तो मी अर्धा किलो आणलेला आहे, 2 पाकिटं आणले आहेत पाव पाव किलोची.
तर झालं काय की आधी पाव किलोचं पाकिट आहे ते मी त्यामध्ये घातलं आणि मग मला वाटलं की थोडंसं जे मिश्रण आहे तुपाचं साखरेचं मिश्रण ते जास्त झालेलं आहे, अजून मैदा लागेल म्हणून मी थोडासा आणखीन घातला आणि थोडासा शिल्लक राहिला होता. तर मग मळताना मला वाटलं की अजून मैदा त्यामध्ये थोडासा मावेल, त्यामुळे मग जो शिल्लक राहिला थोडासा तो पण त्यामध्ये मी ओतला सगळा आणि मैदा थोडा जास्तच झाला.
मग त्यामध्ये पीठ जास्त झाल्यामुळे थोडंसं पाणी मी घेतलं, जसं आपण भाकरीला मळतो पाणी घेऊन पाणी घेऊन, तसं त्या प्रकारे मग थोडंसं पाणी घेतलं मी आणि मळलं.
करत तर मग आता मला वाटायला लागलं की आता काय करायचं,
जे प्रमाण म्हणजे ज्या प्रमाणात आपण नेहमी करतो दरवेळी तर ते आता चुकले, म्हणजे मावेल तेवढा मैदा आपण घालतो त्यामध्ये नेहमी, पण आता मी मैदा जास्त घातला त्याच्यामुळे, त्यामुळे आता बहुतेक शंकरपाळ्या बिघडतील असं मला वाटतंय. पीठ मळून ठेवलं झाकून आणि मग इकडे तोवर तेल तापत ठेवलं, म्हणजे शंकरपाळ्या लाटेपर्यंत तेल पण छान तापेल. दुसरीकडे मग लाटायला घेतलं लगेच. मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं की अशा घड्या केल्या की छान शंकरपाळ्या अशा फुगतात, तर मग तशा घड्या करूनच मी लाटत होते. 2 लाटा लाटून घेतल्या शंकरपाळ्याच्या आणि मग तेल पण तापलं होतं, त्यामुळे मग वरतीच लाटायला घेतलं, म्हणजे तळता तळता लाटायला पण होतं म्हणून दोन्ही कामं एकदम होऊन जातील म्हणून. आणि टेस्ट करून बघितलं तर शंकरपाळ्या छान खुसखुशीत झाल्या होत्या, पण त्याच्यामध्ये अजिबात गोडपणा नव्हता, पानचट लागत होत्या अगदी. आम्हाला जास्त गोड आवडत नाही, पण काहीच गोड नव्हत्या, एकदम पानचट लागत होत्या. मग त्यामुळे मग थोडंसं पाणी आणखीन घातलं, गरम केलं, त्यात आणखीन साखर थोडीशी घातली आणि मग परत आणि हे असं मला परत मळावं लागलं, हे असं डबल डबल काम मला लागलं.
आणि त्यातच माझा वेळ जास्त गेला. परत ते मळून झाकून ठेवलं आणि मग जेवायची टायमिंग झाली, म्हणून म्हटलं की आधी जेवून घेऊया, तोवर हे भिजू देत परत व्यवस्थित आणि मग जेवून झाल्यावर मग ते करता येईल निवांत. जेवून घेतलं आणि परत माझ्या कामाला सुरू केलं आणि लाटून घेतलं. तसं कणिक खाऊन बघितली जराशी तर गोड लागत होतं आणि शंकरपाळी परत खाऊन बघितली तर परतच तसंच झालं, परत कमी गोड लागायला लागलं. पण पहिल्यापेक्षा थोडं तरी चव लागत होती. पहिल्या शंकरपाळ्या ज्या होत्या त्यामध्ये काहीच चव लागत नव्हती, नुसतं मैदा खाल्ल्यासारखं लागत होतं, तळलेला मैदा खाल्ल्यासारखं. पण त्याच्यापेक्षा आता थोडं तरी बरं लागत होतं, कमी गोड लागत होतं. म्हटलं असू दे आता, तसं पण जास्त गोड आवडत नाही. आणि सगळ्या शंकरपाळ्या फायनली मी केल्या. पण प्रेमला तर आवडल्या, कारण त्याला शंकरपाळ्या खूप आवडतात. त्याचं नेहमी आधी शंकरपाळ्या कर हे चालू असतं. आणि बघा, एखादी गोष्ट आपण ना व्यवस्थित करतो दरवेळेला, म्हणजे त्या गोष्टीमध्ये आपण अगदी पारंगत जरी असलो तरीही कधीतरी ते चुकून चूक होते आपल्याकडे आणि चुकते ती गोष्ट. पण त्यावेळेला असं वाटायला लागतं की आपण ती गोष्ट कधी केलीच नाही, अशा प्रकारे आपल्याकडनं चूक झाली आणि अशा प्रकारे आपली ती गोष्ट चुकली आहे असं वाटायला लागतं. तुम्हालाही तसं वाटतं का मला नक्की सांगा. तर असं होतं आजचं माझ्या शंकरपाळीचं रामायण. तुम्हाला आजचा vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.